आणि आता एक मोठी बातमी समोर येते. राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार असल्याचं कळतंय आणि त्यामुळे राज्य सरकारला एक अतिशय मोठा दिलासा आपण म्हणूया, कारण चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टानं ही क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली असल्याचं कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. तर राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी यासंदर्भातली माहिती दिलेली आहे आणि यासंदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत.
सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली मराठा आरक्षणासंदर्भात, ती क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे सुधारणा याचिका जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेली आहे. येत्या चोवीस जानेवारीला या संदर्भात निकाल देण्यात येणार येणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने माहिती मिळते की सध्या न्यायालयाचं कामकाज बंद आहे, त्यामुळे दोन तारखेपासून जेव्हा कामकाज सुरू होईल त्यानंतर येत्या चोवीस जानेवारीला या संदर्भात निर्णय देण्यात येईल. या संदर्भात आज न्यायालयाने स्पष्ट केलेले आहे. बारा वाजून तेवीस मिनिटांनी या संदर्भात न्यायमूर्तींनी सही करून आदेश काढला असल्याची माहिती पुढे आली आहे. आणि या संदर्भात ज्यांनी याचिका दाखल केली होती ते विनोद पाटील यांनी म्हटलेलं आहे की मला निश्चितपणे विश्वास आहे की न्यायालयात हे मराठा आरक्षण टिकणार आहे. त्यामुळे मोठा दिलासा असं म्हणावं लागेल की खास करून सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला दिला. ह्या आरक्षणाच्या संदर्भात येत्या चोवीस जानेवारीला सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतं हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
बरं प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
स्टुडिओ.
आणि यावरच अधिक बोलण्यासाठी याचिकाकर्ते विनोद पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनोदजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारलेली आहे, आपली प्रतिक्रिया?
निश्चित हा मोठा विजय मराठा समाजाचा. अनेक संत शंभरपेक्षा अधिक तरुणांनी बलिदान दिलं आणि आम्हाला सरकार न्यायालय आमचं ऐकेल आणि क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये निकाल लागण्याचं, परंतु याच्यामध्ये मोठे निर्णय भारतामध्ये आहे. याच आशेने मी समिती दाखल केली आणि मला विश्वास आहे की आज रिजेक्ट झाली नाही, जानेवारीला आम्हाला कायद्याच्या चौकटीत हक्काचा निर्णय सुप्रीम कोर्ट देईल आणि आम्हाला या आम्ही आज आनंदी आहोत.
बरं विनोदजी, धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधण्यासाठी. तर राज्य सरकारला हा मोठा दिलासा आपण पाहूयात. सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. आणि पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडे जाऊयात. प्रशांत, खरं तर सुप्रीम कोर्टानं ही क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारल्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालेला आहे. कशा प्रकारे हा दिलासा?
महत्वाचं आहे ज्या पद्धतीने मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाने नाकारलं होतं, त्यानंतर या संदर्भात सर्वप्रथम पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली होती, तर ती पुनर्विचार याचिका देखील सुप्रीम कोर्टाने फेटाळली होती. त्यानंतर साधारणतः महाराष्ट्र सरकारच्या वतीने या संदर्भात एक क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली, ज्याला सुधारणा याचिका असं संबोधलं जातं. या संदर्भात ज्या पद्धतीने माहिती मिळते की या येत्या चोवीस जानेवारीला या संदर्भात आता अंतिम निर्णय आहे. यामध्ये भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड असो किंवा जस्टिस संजय किशन कौल असो, संजीव खन्ना, जस्टिस संजीव खन्ना असो, जस्टिस बी आर गवई असो, या सगळ्यांच्या समोर ह्या या याचिकेवरती सुनावणी झाली. त्यानंतर या ज्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे की या संदर्भातल्या क्युरेटिव्ह पिटिशनचा जो निर्णय आहे येत्या चोवीस जानेवारीला देण्यात येईल. महत्वाचं म्हणजे जर बघितलं यामध्ये दोन पिटिशनर यामध्ये होते अत्यंत महत्वाचे, त्यामध्ये एक जयश्री लक्ष्मणराव पाटील विरुद्ध चीफ मिनिस्टर ऑफ इंडिया आणि त्यामध्ये विनोद पाटील देखील हे एक पिटिशनर होते, ज्या ज्याच्या माध्यमातून क्युरेटिव्ह पिटिशनवरती सुनावणी.
प्रशांत, माफ करा, थोडं थांबवते. पुन्हा एकदा याचिकाकर्ते विनोद पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनोदजी, मगाशी तुमचा आवाज नीट येत होता, पुन्हा तुम्ही जोडले गेलेले आहात. खरं तर हा मोठा दिलासा, कारण क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे कोर्टानं. यापुढे आता तुमची भूमिका कशी असेल?
निश्चित आता प्रशांत सर जसं सांगत होते की मोठा दिलासा आहे मराठा समाजाला, तर अनेक तरुणांनी बलिदान दिलं, रस्त्यावरची लढाई लढून काही होत नव्हतं.
हम्म
आणि कालच मुंबई हायकोर्टाने एक मोठा दिलासा आम्हाला दिला की जे विद्यार्थी मराठा रिझर्वेशनमध्ये रिजेक्ट झाले होते त्यांना ई डब्ल्यू एसमध्ये कन्व्हर्ट केलं, ते देखील न्यायालयाने स्वीकारलं. म्हणजे कुठेतरी न्यायालय आता न्याय देण्याच्या भूमिकेत आहे असा विश्वास कालपासून वाटत होता. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज हा जो निकाल आलेला आहे याच्याकडे आपण जर बारीकीने बघितलं तर क्युरेटिव्ह पिटिशन रिजेक्ट किंवा एक्सेप्ट हे दोनच विषय असतात, तर कोर्टाने ते एक्सेप्ट करून त्या संदर्भात चोवीस जानेवारीला अंतिम निकालासाठी ठेवलेलं आहे. तेव्हा मला पूर्ण विश्वास आहे, समाजाला विश्वास आहे, आम्ही ज्या ताकदीने लढतोय न्याय आम्हाला न्यायालयातून निश्चित मिळेल.
हम्म
आणि सुप्रीम कोर्टातून एकदा आरक्षण मिळालं ते पुढे पुन्हा चॅलेंज होत नाही, त्यामुळे आमची जमेची बाजू आहे असं मला वाटतं.
बरं, मात्र मराठा आरक्षणासाठी आता मार्ग सुकर होईल का यापुढे?
निश्चित सुप्रीम कोर्टाने आज सकारात्मकता जी दाखवली आहे याचा अर्थ असा आहे की सुप्रीम कोर्ट बारीकीने विचार करत आहे आणि कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण जे आहे ते कंटिन्यू करेल.
बरं विनोदजी, मात्र कायदा काय सांगतो, मराठा आरक्षण टिकण्या सुप्रीम कोर्टात कशा प्रकारे टिकवता येईल?
दोनच मुद्द्यांवर हा सगळा काही मुद्दा आहे.
हम्म
एक म्हणजे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अपवादात्मक परिस्थिती आहे का, तर ती अपवादात्मक परिस्थिती आहे हे रिपोर्टमधून सिद्ध झालंय. आणि दुसरा मुद्दा, राज्य सरकारला अधिकार होता का केंद्र सरकारला अधिकार आहे, तर सुप्रीम कोर्टाने स्वतः ई डब्ल्यू एस रिझर्वेशनमध्ये स्वीकारल्यामुळे आणि लोकसभेने कायदा केल्यामुळे हा राज्याला अधिकार आहे, स्पष्टता आलेली आहे. या दोन मुद्द्यांवर सुप्रीम कोर्टामध्ये निश्चित आरक्षण टिकेल.
बरं विनोदजी, पुन्हा एकदा धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधण्यासाठी. आणि यावरच अधिक बोलण्यासाठी आमदार प्रसाद लाड देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रसादजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे, आपली प्रतिक्रिया?
खरं तर जे आम्ही सातत्याने या वर्षीच्या सभागृहात देखील म्हटलं की मराठा आरक्षणाच्या बाजूनी सरकार अतिशय पॉझिटिव्ह आहे.
हम्म
माननीय एकनाथरावजी शिंदेंचं सरकार कटिबद्ध आहे. आज आपण पाहिलं असेल तर सुप्रीम कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन एक्सेप्ट केल्यानंतर जे जजमेंट दिलंय त्यामध्ये स्पष्टपणे दिसून येते की राज्य सरकारला त्याचा पूर्णपणे अधिकार दिलेला आहे.
हम्म
आणि म्हणजे याचा अर्थ हा होतो की ज्या पद्धतीमध्ये उद्धव ठाकरेच्या सरकारनी सुप्रीम कोर्टामध्ये जशी बाजू मांडायला पाहिजे होती तशी बाजू मांडली नाही आणि त्यामुळे हे मराठा आरक्षण फेटाळलं गेलं, मराठा समाजाचं नुकसान केलं गेलं.
हम्म
त्यासाठी महाविकास आघाडी सरकार आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार जिम्मेदार आहेत हे आता फार स्पष्ट होत आहे. मला एका गोष्टीचा प्रचंड मोठा आनंद आहे की आता भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार हे निश्चितपणे एकनाथरावजींच्या शिंदेच्या नेतृत्वात, अजितदादा असतील, जयंत पाटील, माननीय देवेंद्रजी असतील, यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाचं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा टिकवून धरतील आणि हक्काचं जे आम्ही सातत्याने म्हणतोय की पूर्ण पूर्णपणे आरक्षण कोणालाही त्रास न देता, कोणाचाही वाटा न घेता मराठा समाजाला सर्वात एकट्याला आरक्षण देण्याचं काम हे महायुती सरकार करेल याचा मला आनंद आहे.
हम्म बरं प्रसादजी, जसं क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टानं स्वीकारलेली आहे, राज्य सरकारकडून देखील मराठा आरक्षणासाठी प्रयत्न सुरू आहेत, या या पार्श्वभूमीवर वाटतं का की मराठा आरक्षणाचा आता मार्ग पुढे सुकर होईल?
नाही, शंभर टक्के सुकर होईल.
हम्म
आम्ही क्युरेटिव्ह पिटिशन नसताना देखील म्हणत होतो की मराठा आरक्षण हे आम्ही देणार.
हम्म
माननीय मुख्यमंत्र्यांनी शिवछत्रपतींना नतमस्तक होऊन सांगितलं की आरक्षण आम्ही टिकवू. माननीय देवेंद्रजींनी विधान परिषदेत सांगितलं की आरक्षण आम्ही शंभर टक्के देऊ. मला तर आता वाटतं की आता हा मार्गच सुकर झालाय, म्हणजे जसा एखादा समृद्धी हायवे झालाय तसा आता एक्सप्रेस वे आमच्यासाठी मोकळा झालाय आणि समाजाला न्याय देण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही करणार आहोत.
बरं प्रसादजी, मार्ग तर सुकर झालेला आहे, मात्र एकीकडे आपण पाहतोय आंदोलनं होत आहेत, डेडलाईन दिली जाते, त्यामुळे साधारण आता किती वेळ लागू शकतो?
आता या बाबतीत काहीही बोलणं हे अयोग्य राहील, परंतु आता माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कायदेतज्ञाशी बोलतील, कायदेतज्ञाशी चर्चा झाल्यानंतर निश्चितपणे याची रूपरेषा ठरवली जाईल आणि मला वाटतं की येणाऱ्या दोन एक दोन दिवसात माननीय मुख्यमंत्री याच्यावरती सुतोवाच करतील.
हम्म बरं प्रसादजी, धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधण्यासाठी. तर अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय, राज्य सरकारला आता एक मोठा दिलासा आपण म्हणूया, कारण सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे आणि त्यामुळे राज्य सरकारला हा मोठा दिलासा. याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी यासंदर्भात माहिती दिलेली आहे.
अतिशय मोठी बातमी या क्षणाची पाहतोय. राज्य सरकारला मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण मराठा आरक्षणासंदर्भातली ही मोठी अपडेट सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे आणि त्यामुळे चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होणार आहे. याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी स्वतः या संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा मार्ग सुकर होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी पार पडणार आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी, राज्य सरकारला मोठा दिलासा खरं तर मिळतोय, कारण सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे. सरन्यायाधीशांसह चार न्यायाधीशांसमोर चोवीस जानेवारीला ही सुनावणी होणार असल्याचं पाहायला मिळतंय. सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे. याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी या संदर्भातली मोठी माहिती दिलेली आहे आणि त्यामुळे आता राज्य सरकारचा हा मार्ग आरक्षण देण्यासंदर्भातला सुकर झालाय असं देखील म्हणूया, कारण मराठा आरक्षणाबाबतची क्युरेटिव्ह क्युरेटिव्ह पिटिशन कोर्टानं स्वीकारलेली आहे. याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. क्युरेटिव्ह पिटिशनवर चोवीस तारखेला सुनावणी होणार आहे. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडे जाऊयात. प्रशांत,
महत्वाचं म्हणजे जर बघितलं, ज्या पद्धतीने माहिती मिळते की गेल्या साधारणतः सहा चार डिसेंबर रोजी या संदर्भात पहिली सुनावणी झाली होती क्युरेटिव्ह याचिकेसंदर्भात. सहा डिसेंबर रोजी सुनावणी पाडली पडली त्यावेळेस दुपारी दीड वाजता या सुनावणी सुरू झाली आणि जवळपास वीस मिनिटं खास करून ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी जी याचिका दाखल केली त्याच्या विरोधामध्ये चीफ मिनिस्टर ऑफ इन महाराष्ट्र यांच्या विरोधामध्ये त्या संदर्भात या याचिकेवरची सुनावणी झाली होती. त्यानंतर या संदर्भात जर बघितलं राज्य सरकारने तेरा ऑक्टोबरला ही क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली होती. त्यानंतर ही पहिल्यांदा सुनावणी झाली होती. मग यामध्ये महत्वाचं म्हणजे या सुनावणीच्या माध्यमातून सर्व मराठा आरक्षणाचे भवितव्य अवलंबून असेल अशा प्रकारची सुनावणी, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष मराठा या.
बरं प्रशांत, माफ करा थोडं थांबवते. आपल्यासोबत अंबादास दानवे जोडले गेलेले आहेत. दानवेजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारलेली आहे, आपली प्रतिक्रिया?
नाही, चांगलं आहे. क्युरेटिव्ह पिटिशन कोर्टाने स्वीकारलं हे स्वागतार्ह आहे. परंतु आता या क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून जो विषय मराठा आरक्षणाच्या संदर्भात आहे त्याच्याविषयी मला असं वाटतं राज्य सरकारच्या वतीनं एक विधी विभागाच्या वतीनं एक सक्षमपणे सगळ्या भूमिका मांडण्याची आवश्यकता आहे. कारण जे सुप्रीम कोर्टानं मराठा समाज मागासवर्गीयाच्या विषयी प्रश्न उपस्थित केलेले आहे त्याच्यामध्ये अतिशय मर्यादित विचार केलेला आहे आणि संपूर्ण त्याच्याद्वारे मराठा समाजाचं त्यांनी इव्हॅल्युएशन केलं आहे. मला असं वाटतं ते चुकीचं होतं. आणि आता मला असं वाटतं या अशा पद्धतीने क्युरेटिव्हच्या माध्यमातून या भूमिकेचं एक जास्त स्पष्टीकरण जर कोर्टापर्यंत आपण पोहोचवलं तर निश्चित आपल्याला यश येऊ शकतं असं मला वाटतं.
दानवेजी, आपण बघतोय की क्युरेटिशन क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारल्यानंतर एकूणच पुढला मार्ग सुकर होईल असं तुम्हाला वाटतं का?
हो, नाही, एवढं सोपं नाही आहे हे, एवढं सोपं नाही.
बर,
क्युरेटिव्ह पिटिशन आहे ही, हे क्युरेटिव्ह पिटिशन आहे. आता सुप्रीम कोर्ट आहे, त्याच्यात आपण कशा पद्धतीनं भूमिका मांडतो, ज्यांनी ते त्यांनी आपल्या ह्याच्यातले वेगवेगळ्या पद्धतीनं चुका किंवा त्रुटी काढलेल्या आहे, त्याच्याविषयी खुलासे आपल्याला होतील समजा. आपल्यातून ज्या क्युरीज त्यांनी काढलेल्या आहेत त्या क्युरीच्या विषयी, पण आता त्या क्युरीज किती पद्धतीनं सुप्रीम कोर्ट मानतो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता जानेवारीपासून याच्या नियमित सुनावणीला सुरुवात होईल.
पण रस्ता सोपा
आतापर्यंत एकूणच जर या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला तर तुम्हाला काय वाटतं की कुठे चुकलंय?
नाही. आता मला असं वाटतं याच्या इतिहासात जाण्यापेक्षा आता येणार काळात काय करायचं याच्यात आपण गेलं पाहिजे असं मला वाटतं. कुठं चुकलं याच्या याच्यात जाऊ नये. आता आपण आपण ओव्हरऑल कोणत्याही भूमिका न मांडता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी येणाऱ्या काळात काय करावं याच्याविषयी आपण विचार करावा सगळ्यांनी मिळून असं मला वाटतं.
हम्म हम्म
उगाच काय चुकलं, चुकल्याचं उगाच जुन्या चुका झाल्या असेल नसेल त्या उगाळण्यात काही अर्थ नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
दानवेजी, पण मग आता तरी आपल्या बाजूने ठीक आहे, आपण कायद्यातले तज्ज्ञ जरी नसलो तरी आपल्या काय सूचना असू शकतात, नेमकं आता यापुढे जाऊन काय केलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे?
नाही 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 जे मराठा समाज मागासवर्गीय नाही अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे ते कशाच्या आधारावर म्हटलं? मराठा समाजाचे आमदार किती झाले, मराठा समाजाचे साखर कारखाने किती आहेत, मराठा समाजाचे झेडपी मेंबर किती झाले, याच्या आधारावर केलं.
हम्म हम्म
आता याचं जर गणित लावलं तर हे पाच दहा हजार लोक होतात सगळे मिळून, त्याच्यापेक्षा कमी होतात.
हम्म
आणि त्याच्या आधारावर सगळ्या मराठा समाजाचं परीक्षण करणं चुकीचं आहे ना. आज सर्वसामान्य माणूस मराठा समाजात विचार केला, शेतमजुरी सुद्धा करतो, आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाचेच शेतकरी आहेत.
हम्म हम्म
आणि मग या सगळ्या बाबी जर बघितलं तर मराठा समाजाला आज खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज आहेच. कारण जी जमीन आमच्याकडे पंचवीस एकर होती आता ती दोन एकरवर आलेली आहे. भाऊबंदकी, वाटे, त्याचे हिस्से हे सगळं जात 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 तर त्याच्यात निसर्गाचं असं सगळ्या पद्धती आणि याच्यामुळे मराठा समाज हे आत्ताच्या घडीला आर्थिक दृष्टीने अतिशय त्रस्त अवस्थेत आहे.
शिंदे समिती देखील काम करते आहे, कुणबी नोंदी शोधल्या जात आहेत. या सगळ्या याच्यात काही वेगवेगळ्या समित्या ज्या आहेत ज्याचे अहवाल उपलब्ध आहेत. आपण स्वतः मराठवाड्याचं नेतृत्व करता, त्यामुळे मराठवाड्यातल्या मराठा वर्गाची काय परिस्थिती हे आपण जवळून बघितलेलं आहे. अशा वेळी आता सरकारने अत्यंत काळजीपूर्वक युक्तिवाद केला पाहिजे का?
हो बिलकुल, याच्यात काळजी घेतली पाहिजे. आधी ज्या पद्धतीनं थोडं बहुत आपल्याकडून राहिलं असू शकतं, मात्र ते फुलफिल आता केलं पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे होते. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे त्याच्यावरती सुनावणी जी ती नियमितरित्या सुरू होईल आणि याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, चला हेही नसे थोडके की क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती स्वीकारण्यात आली आहे. जानेवारी महिन्यापासून याच्या नियमित सुनावणीला सुरुवात होईल. आपल्या प्रेक्षकांसाठी, आपल्या दर्शकांसाठी यापुढची प्रक्रिया नेमकी कशी असेल?
या संदर्भात विशाल, जेव्हा आम्ही आता सुप्रीम कोर्टातल्या काही ज्येष्ठ वकिलांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी हा जो आदेश सुप्रीम कोर्टाचा रद्द करण्यात आलेला आहे त्यामुळे त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे की पुन्हा एकदा चोवीस जानेवारीला या संदर्भात सुनावणी होणार आहे. याचा अर्थ असा होतो की निर्णय हा चोवीस जानेवारीला येणार नाही आहे. चोवीस जानेवारीला पुन्हा जे जज पोलीस जज होते त्यापैकी एक जज जे आहे संजय किशन कौल, ते सगळे सेवानिवृत्त झालेले आहे, त्यांच्या जागेवर नवीन जज येईल आणि पुन्हा हे पाचही जे जज आहे ज्यामध्ये जस्टिस बी एस गवई आहे, जस्टिस भारत सरनाईक म्हणजे चंद्रचूड आहे, त्यांना तिथे सोबतच ओक आहे, हे सगळे जज पुन्हा एकदा या संपूर्ण सुनावणीवरती पुन्हा एकदा विचार करण्याची शक्यता आहे.
प्रशांत, आम्ही पुन्हा एकदा आपल्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. काही कारणास्तव प्रशांतचा आवाज स्पष्टपणे आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण जसं आपण बघतो की राज्य सरकारला हा एक सगळ्यात मोठा दिलासा, आत्ता क्षणाची मोठी बातमी की सुप्रीम कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी जी आहे ती आता नियमितरित्या सुरू होईल आणि राज्य सरकारला हे सगळ्यात मोठा दिलासा म्हणावा लागेल. मराठा समाज हा मागास नाही असं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं होतं, असं म्हणणं त्यांनी नोंदवलेलं होतं. अशा वेळी मराठा समाज देखील कशा पद्धतीने मागास आहे, मग तो आर्थिकदृष्ट्या असेल, तो शैक्षणिकदृष्ट्या असेल, या संदर्भातले संदर्भ पुरावे जे आहेत ते सरकारला तर यापुढे युक्तिवाद करत असताना न्यायालयासमोर ठेवावे लागतील. एकूणच आतापर्यंतची मराठा समाजाची टक्केवारी, जन जनगणनेतनं आलेला आकडे आकडेवारी, त्या आकडेवारीत असलेली वेगवेगळी वर्गवारी, असं बरंच काही खरं तर समोर मांडणं आवश्यक ठरेल, जेणेकरून आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो अधिक सुखकर पुढे जाऊ शकेल, ती प्रक्रिया सुलभरित्या पार पडू शकेल. अधिक माहिती आपण जाणून घेत राहणार आहोत, पण याविषयी काही प्रतिक्रिया येतात बघूयात. काही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊच, पण आता या मराठा आरक्षण प्रकरणी एक सगळ्यात मोठा दिलासा आपण बघतो राज्य सरकारला मिळालेला आहे. क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती न्यायालयानं दाखल करून घेतलेली आहे आणि आता जानेवारी महिन्यापासून यावरची नियमित सुनावणी जी आहे ती सुरू होईल. याविषयी आपल्याकडे मराठा समाजाचे नेते विनोद पाटील यांची प्रतिक्रिया येते, जाणून घेऊयात.
क्युरिटी संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलेलं आहे. येत्या चोवीस जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टाने परत एकदा सुनावणीसाठी क्युरेटिव्ह पिटिशन ठेवलेली आहे. याचा अर्थ असा की क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाने नाकारलेले नाही, तर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेले आहे. यामुळे मला विश्वास आहे लवकरात लवकर याच्यामध्ये सुनावणी होईल व मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल.
त्यामुळे मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून कायदेशीररित्या ज्या काही महत्त्वाच्या प्रक्रिया राज्य सरकारतर्फे पाडल्या जात आहेत, पार पाडल्या जातात, त्या अनुषंगाने आपण बघतो की क्युरेटिव्ह क्युरेटिव्ह पिटिशन जी ती दाखल करण्यात आलेली होती, ती पिटिशन जी आहे ती न्यायालयाने दाखल करून घेतलेली आणि आता चोवीस जानेवारीला या संदर्भातली सुनावणी जी आहे ती केली जाईल. त्यामुळे मराठा आरक्षण प्रकरणी राज्य सरकारला एक फार मोठा दिलासा म्हणता येईल, कारण या दृष्टीने म्हणून राज्य सरकार देखील प्रयत्न करते मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं या संदर्भात सरकार सकारात्मक आहे आणि त्या दृष्टीने म्हणून सगळ्या हालचाली केल्या जातात. आताही जर आपण बघितलं तर चोवीस जानेवारीला आता क्युरेटिव्ह पिटिशनवर जी आहे ती सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षण प्रकरणी मोठा दिलासा आहे आणि राज्य सरकारला एक मोठा दिलासा म्हणता येईल. आता यापुढे जसं न्यायालयाने आरक्षणाचा मुद्दा कायद्याच्या चौकटीत कशा प्रकारे बसत नाही याबद्दलचं आपलं निरीक्षण नोंदवत असताना असं म्हटलं होतं की मराठा समाज हा मागास नाहीये, मग तो मागास आहे तर कोणकोणत्या बाजूने आहे, शैक्षणिक आर्थिकदृष्ट्या त्या संदर्भातले संदर्भ पुरावे जे आहेत ते राज्य सरकारने युक्तिवाद करताना या सुनावणीत मांडणं आवश्यक ठरणार आहे. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, आपण सांगत होतात की आता ही क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली आहे, राज्य सरकारला मोठा दिलासा आहे, यापुढची प्रक्रिया कशी असणार आहे?
येत्या सहा डिसेंबर रोजी या संदर्भात पहिली सुनावणी पार पडली होती. त्यानंतर दुपारी दीड वाजता साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटे यावरती सुनावणी झाली आणि त्यानंतर या आज या संदर्भातला एक आदेश आलेला आहे. येत्या चोवीस जानेवारीला पुन्हा एकदा ही सुनावणी होणार आहे, कारण की यामध्ये संजय किशन कौल जे यामध्ये एक न्यायाधीश होते ते सेवानिवृत्त झालेले आहे. पुन्हा पाच न्यायाधीश जे आहे धनंजय चंद्रचूड भारताचे सरन्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली जे सिनियर मोस्ट जज असतात सुप्रीम कोर्टातले त्यांच्या माध्यमातून ही सुनावणी होत असते आणि त्यामुळे पुन्हा एकदा ही सुनावणी होईल. आपल्याला माहित असेल की राज्य शासनाने दोन हजार अठरा साली एस सी बी बी कायद्याअंतर्गत मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. हे मराठा समाजाला आर्थिक जे आरक्षण आहे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास करण्या करून सिद्ध करून हे दिलं होतं. पण त्यानंतर त्या सिद्ध जो अहवाल होता त्या अहवालाला सुप्रीम कोर्टाने रद्द केला आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये मिळालेलं जे आरक्षण होतं ते रद्द करण्यात आलं होतं. हा निर्णय जो होता तो त्यावेळेस पाच न्यायाधीशांनी दिला होता, त्यामध्ये तीन विरुद्ध दोन असा हा निर्णय होता आणि राज्यघटनेच्या एकशे दोन व्या दुरुस्तीनुसार राज्य सरकारला कुठल्याही एका समाजाला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास असले सिद्ध करण्यासाठी अधिकार नाही असे निरीक्षण नोंदवले होते. त्यानंतर केंद्र सरकारने राज्य शासनाला एल सी बी बी करण्याचा अधिकार नसल्याचा युक्तिवाद करत सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली होती. मात्र ती पुनर्विचार याचिका देखील फेटाळून लावण्यात आली होती.
त्यानंतर सहा डिसेंबरला या संदर्भात सुधारणा याचिका, ज्याला क्युरेटिव्ह पिटिशन असं संबोधलं जातं, ती दाखल करण्यात आली होती. त्यानंतर सहा डिसेंबरला साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं यावरती विस्ताराने भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या चेंबरमध्ये यावरती साधारणतः विचारविनिमय झाली, सुनावणी झाली आणि त्यानंतर जो आज आदेश आलेला आहे त्या आदेशामध्ये असं म्हटलं आहे की क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे, जी याचिका, याची पुन्हा एकदा चोवीस डिसेंबरला पुन्हा एकदा सुनावणी होईल आणि त्यावेळेस आपल्याला स्पष्ट होईल की काय या मराठा आरक्षणाचं भवितव्य असेल. विशाल.
आता या यानंतर म्हणजे आपण जर बघितलं तिची सुनावणी होईल, ही सुनावणी म्हणजे ह्या सुनावण्या नियमित प्रकारे होत राहतील. राज्य सरकारला आपली बाजू मांडत असताना कोणते महत्त्वाचे मुद्दे तिथं मांडणं आवश्यक ठरणार आहे?
नाही, महत्वाचं म्हणजे जर बघितलं मराठा समाज कसा हा मागास आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, यासाठी जो अतिरिक्त अहवाल राज्य सरकारच्या वतीने देण्यात आला होता, अतिरिक्त कागदपत्राची पूर्तता करण्यात आली होती, त्या कागद कागदपत्राचा पुन्हा एकदा पुनर्विचार या चेंबरमध्ये होईल. भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या चेंबरमध्ये, जे आता सुप्रीम कोर्टामध्ये सिनियर मोस्ट जज आहे, जे ज्येष्ठ सेवा ज्येष्ठ कामानुसार सर्वात ज्येष्ठ जे जज असतील त्यांच्या समोर ही सुनावणी होईल. आणि त्यामुळे जो राज्य सरकारने दावा केला आहे की आम्ही अतिरिक्त कागदपत्र जोडलेले आहे, पुनर्विचार याचिकेमध्ये आम्ही अतिरिक्त कागदपत्र जोडू शकलो नव्हतो, ते कागदपत्र आम्ही आता जोडलेले आहेत, त्यामुळे त्यावरती आता आम्हाला सकारात्मक विचार होईल असं आम्हाला वाटतं. त्याचमुळे होऊ शकतं की याची पुन्हा एकदा चोवीस डिसेंबर जानेवारीला सुनावणी घेण्याचा निर्णय भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी घेतलेला आहे. आणि त्यामुळे आता नवीन यामध्ये न्यायाधीश कोण असणार आहे, कारण की संजय किशन कौल हे जे न्यायाधीश आहे हे गेल्या शेवटचे जे दिवस होता सुप्रीम कोर्टाचा त्या दिवशी त्यांचं कामकाज संपलेलं आहे आणि येत्या सत्तावीस तारखेला ते निवृत्त होत आहे. त्यामुळे साधारणतः नवीन जज असतील, नवीन जज पुढे पुन्हा हे कागदपत्र सगळे पुटअप केली जातील आणि ती त्यावरती विस्ताराने चर्चा झाल्यानंतर त्यावरती कुठलं सुप्रीम कोर्ट कुठला निर्णय घेतं आणि याची सुनावणी कंटिन्यू करतं का की ही याचिका स्वीकारतं हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असेल. विशाल,
बरोबर. कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन जी दाखल करून घेतलेली आहे आता प्रशांत, तसं या प्रक्रियेला वेळ लागू शकतो, काय नेमकं म्हणता येईल?
ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टातले जे ज्येष्ठ वकील आहेत ज्यांनी मराठा आरक्षणाच्या याचिकाच्या सुनावणी संदर्भात पूर्ण वेळ आले, त्यामध्ये डॉक्टर त्यानंतर सिद्धार्थ शिंदे सारखे वकील असो किंवा मग राज पाटील यांच्यासारखे वकील असो किंवा ॲडव्होकेट विशाल जोगदंड असो किंवा प्रतीक बो बोबडे सारखे वकील असो, या सगळ्याच जे गेल्या अनेक वर्षापासून सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या सेवा देत आहेत त्या सगळ्यांची जेव्हा आम्ही चर्चा करतो तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलं की या याचिकेवर पुन्हा एकदा विचारणा विचारविनिमय करण्यासंदर्भातला स्पष्ट संकेत गेल्या वेळी देण्यात आला होता.
त्यावेळी जेव्हा या संदर्भातली सुनावणी झाली होती, साधारणतः जेव्हा मराठा आरक्षणासंदर्भातली सुनावणी होती आणि त्यानंतर तो निकाल तीन विरुद्ध दोन असा होता आणि त्यानंतर त्यावरती पुनर्विचार याचिका दाखल झाली होती, पण पुनर्विचार याचिका त्यावेळेस नाकारल्या गेली होती. त्यानंतर सुप्रीम कोर्टातल्या सर्व जजेसच्या पुढे पुन्हा एकदा हा मुद्दा मांडण्याची गरज आहे असं राज्य सरकारला वाटलं. त्यामुळे अतिरिक्त कागदपत्र चा पुरट पाठपुरावा करून हे सगळे कागदपत्र जोडण्यात आले, ज्यामध्ये कशा पद्धतीने मराठा समाज जो आहे हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न त्या कागदपत्रांच्या माध्यमातून करण्यात आला. आणि ज्या पद्धतीनं आरक्षणाची मर्यादा जी आहे, ज्या साधारणतः ज्या पद्धतीनं आरक्षणाची मर्यादा.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. त्याच्यामुळे आपण बघतो की कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन जी ती स्वीकारली आहे आणि आता चोवीस जानेवारीला या पिटिशनवर सुनावणीला सुरुवात होते.